पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची सोडत अखेर जाहीर झाली आणि इथली जागा ही महिला राखीव म्हणून ठेवण्यात आले. आणि अगदी हे जाहीर झाल्यापासून जर पंढरपूरमध्ये कुणाच्या नावाची सगळ्यात जास्त चर्चा होत असेल तर ते नाव आहे प्रणिता भगीरथ भालके यांचं. स्वर्गीय भारत नानांच्या सुनबाई असलेल्या प्रणिता भालके यांना प्रति भारत नाना समजलं जातं. खरं तर पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघामध्ये जर सध्या जनतेमध्ये सर्वात जास्त संपर्क असलेला कुठला लोकनेता असेल तर त्याचं नाव आहे प्रणिता भगीरथ भालके. आणि मला वाटतं कुठं तर त्याचाच परिणाम म्हणून या सोशल मीडियामध्ये आज सकाळपासून वेगवेगळ्या ठिकाणी पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाची जागा महिलेसाठी राखीव झाल्यापासून प्रणिता भालके यांचं नाव हे चर्चेत आलंय. खरं तर प्रणिता भालके ह्या पाठीमागच्या अनेक वर्षांपासून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जनतेशी अतिशय चांगल्या पद्धतीचा संपर्क ठेवून आहेत. पंढरपूर शहरामध्ये भारत नाना भालके किंवा एकूण भालके कुटुंबाबद्दल आस्था असणारा मोठा वर्ग आहे. पाठीमागच्या अनेक निवडणुकांमध्ये प्रत्येक वेळा पंढरपूर शहरातला सर्वसामान्य नागरिक हा भालके कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिलाय. अगदी मागच्या निवडणुकांमध्ये संस्था हातामध्ये नाहीत, आर्थिक रसद तितकीशी नाही, त्यामुळे भालके संपलेत असं वाटत असताना आज पुन्हा एकदा या पंढरपूर शहरातून भगीरथ भालके यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळालंय. त्यामुळे कुठेतरी पंढरपूरमध्ये कायमच भालकेंची ताकद राहिले. विशेषतः पंढरपूरमधला सर्वसामान्य कष्टकरी वर्ग, विशेषतः पंढरपूरमधला दलित आणि इतर मागासवर्गीय वर्ग आणि विशेषतः पंढरपूरच्या मंदिराच्या कडेने त्या ठिकाणी आपल्या रोजच्या पोटापाण्याच्या व्यवस्थेसाठी बसणाऱ्या महिला असतील, त्यांचा संघर्ष असेल, हा संपूर्ण वर्ग, हा संपूर्ण सर्वसामान्य घटक, हा कॉमन मॅन पंढरपूरचा हा कायमच भालकेंच्या पाठीशी उभा असल्याचं चित्र दिसतंय. आणि मला वाटतं स्वर्गीय भारत नानांच्या नंतर पंढरपूरच्या या जनतेला जर कुणी खऱ्या अर्थानं सांभाळलं असेल तर ते काम अतिशय प्रामाणिकपणानं प्रणिता भगीरथ भालके यांनी केलंय. मग तो प्रश्न पंढरपूरमध्ये अचानक आलेल्या पूरपरिस्थितीचा असो, पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी गोरगरीब कष्टकरी ज्या महिला मंदिराच्या कडेला त्या ठिकाणी विक्रीसाठी बसतायत त्यांच्यावर अन्याय होताना अगदी पोलिसांच्या विरोधामध्ये अतिशय ठामपणाची भूमिका घेणं असो, किंवा पंढरपूरच्या कुठल्याही एखाद्या प्रश्नासाठी जाग्याला कुठल्याही अधिकाऱ्याला फोन लावण्याची मानसिकता आणि धमक असो, किंवा पंढरपूरच्या इतर वस्त्यांमधल्या सामान्य प्रश्नासाठी किंवा अतिशय छोट्या प्रश्नासाठी प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम असो, किंवा पंढरपूरच्या लोकांच्या हिताच्या प्रश्नासाठी इथल्या लोकप्रतिनिधींना जाब विचारण्याचं काम असो, हे प्रत्येक काम प्रत्येक वेळेला प्रणिता भगीरथ भालके यांनी अतिशय ताकदीनं सांभाळले. आणि म्हणून तर मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भगीरथ भालके यांच्याऐवजी प्रणिता भालके उमेदवार असत्या तर त्या कदाचित पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या आमदार असत्या, अशा पद्धतीची चर्चा अजून देखील ह्या मतदारसंघामध्ये छुप्या आवाजामध्ये होत असते. एका बाजूला स्वतः उच्च शिक्षित असणं, दुसऱ्या बाजूला इथल्या पंढरपूर शहरातल्या महत्वाच्या प्रश्नांची जाण असणं आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या प्रत्येक प्रश्नावर आवाज उठवताना कुणालाही न भीता हिमतीनं आवाज उठवणं याकरता प्रणिता भालके यांच्या पत्त्यावर पडणाऱ्या बाजू आहेत. आणि कदाचित उद्याच्या निवडणुकामध्ये जर प्रणिता भालके इथल्या नगराध्यक्ष झाल्या तर आश्चर्य वाटायचे कारण नाही, कारण याचं कारण म्हणजे इथली सर्वसामान्य जनता जी स्वर्गीय भारतनानांच्या पाठीशी तितक्याच खंबीरपणाने उभा होती ती आज देखील आहे.
आणि मग बऱ्याच वेळ असं वाटतंय की एका बाजूला कुठेतरी भालकेंकडे संस्था नाहीत, भालकेंकडे तेवढी आर्थिक रसद नाही, ते बाकीच्या पाठीमागचा सगळा व्याप कोणी सांभाळायचा. परंतु असं असलं तरी हे निश्चितपणानं म्हणावं लागेल की भालके निवडणुकी या मैदानामध्ये असले की भालकेंना पैसा लागत नाही, भालकेंना संस्था लागत नाहीत आणि हेच पाठीमागच्या अनेक निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी सिद्ध होत आले. जरी मागच्या निवडणुकीमध्ये भगीरथ भालकेंचा पराभव झाला असला तरी आवताडे आणि परिचारक एकत्रित असताना देखील ज्या पद्धतीचं मतदान त्या पंढरपूर शहरामध्ये भालकेंना झालंय यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असणार आहे तर तो प्रणिता भालके यांचा आहे. कारण पंढरपूर शहरासोबतच या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधल्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये, त्यांच्या सण समारंभामध्ये अतिशय प्रामाणिकपणानं इथल्या स्वर्गीय भारतनानांच्या सुनबाई म्हणून आणि भगीरथ दादांच्या पत्नी म्हणून ज्या पद्धतीची भूमिका सहभागी होण्याची प्रणिता भालके यांनी पार पडले, त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्य जनतेशी प्रणिता भालके यांची नाळ ही इथल्या कुठल्याही राजकीय नेत्यापेक्षा अतिशय घट्टपणानं जोडली गेली आहे. आणि म्हणून तर कुठलंही राजकीय कॅम्पेनिंग न करता, अजून इथल्या राजकीय गणितांची मांडणी न होता फक्त इथल्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आणि आपसुकपणानं सोशल मीडियामध्ये प्रणिता भालके यांचं नाव समोर आले. खरं तर हे होत असताना पंढरपूरमध्ये या निवडणुकीवर अनेक पद्धतीच्या गोष्टींचा परिणाम होणार आहे. नेमके परिचारक कोणाच्या बाजूने उभा राहणार आहेत, नेमका अभिजित पाटलांची आघाडी कशी असणार आहेत, कल्याणराव काळे आणि बाकीची मंडळी काय करणार आहे, भगीरथ भालके कोणाच्या सोबत जाणार आहेत, ही सगळी समीकरणं आपण येत्या काळामध्ये निश्चितपणानं मांडणार आहोत. या निवडणुकीमधली इत्थंभूत माहिती, प्रत्येक ग्राउंड रिपोर्ट, लोकांचं म्हणणं, लोकांच्या प्रतिक्रिया, आपलं एक्सप्लेनेशन, ह्या सगळ्या गोष्टी आपण देणार आहोत. परंतु आज तो प्रश्न नाही. आज फक्त नाव जाहीर झाल्यानंतर ज्याचं नाव चर्चेत आलं त्या प्रणिता भालके यांच्याबद्दलच खरं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलावं लागेल. आणि हे बोलण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी सोशल मीडियामध्ये व्यापलेली जागा, त्यांनी पाठीमागच्या अनेक वर्षांपासून इथे केलेला संघर्ष, त्यांनी इथल्या सर्वसामान्यांच्या प्रश्नावर उठवलेला आवाज, त्यांच्या इथल्या अनेक प्रश्नांचा अभ्यास, त्यांचा इथला स्वर्गीय भारत नानांसारखा लढाऊ बाणा आणि या सर्व गोष्टींमुळेच आपसुकच जेव्हा आरक्षणाची ही सोडत जाहीर झाली त्यावेळा प्रणिता भालके यांचं नाव समोर आलं. खरं तर प्रणिता भालके यांच्या बाजूला किंवा त्यांच्या जमेची जर अजून एक सगळ्यात महत्त्वाची जर कुठली गोष्ट किंवा खासियत असेल तर ते म्हणजे आपण बऱ्याच वेळा बघतो की एखाद्या ठिकाणी मग ते अगदी ग्रामपंचायत पासून ते आमदारकी खासदारकीपर्यंत ज्या वेळेला तिथली जागा ही महिलेसाठी राखीव निघते त्यावेळेला इथं असलेले नेते मंडळी आपल्या घरातल्या एखाद्या महिलेला त्या निवडणुकीमध्ये समोर आणतात आणि त्यावेळेला इथल्या लोकांना कळतं की अमक्या नेत्यांची बायको, अमक्या नेत्याची आई, अमक्या नेत्याची बहीण ही अशी दिसते, कारण तोपर्यंत त्यांचा संबंध मतदारसंघामध्ये किंवा त्या लोकांमध्ये नसतो. परंतु प्रणिता भालके यांची खासियत अशी आहे किंवा प्रणिता भालके यांची जमेची बाजू अशी आहे की त्या नेत्या होण्यासाठी त्यांना इथं त्यांच्या सासऱ्याचा किंवा त्यांच्या नवऱ्याचा आधार घ्यायची गरज नाही, त्यांचं स्वतःचं कर्तृत्व आणि त्यांची स्वतःची मेहनत अफाट आहे. आणि कुठेतरी याच्या जोरावरच मला वाटतं त्या ठिकाणी त्यांचं नाव चर्चेला आलंय. आणि उद्या ज्या वेळेला इथं त्या नगराध्यक्ष म्हणून काम करतील त्यावेळेला त्याच समोर चेहरा असतील, त्यांच्या आडून इथं दुसरा कोणी कारभार करायला पुढे येणार नाही, इतक्या सक्षम त्या स्वतःच आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं इथलं महिलेचं नेतृत्व किंवा महिलेचं प्रतिनिधित्व हे जे सरकारनं दिलंय किंवा या ज्या आरक्षणाच्या सोडतीमधनं मिळाले त्याला जर खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर मला वाटतं महिला म्हणून आज तरी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये प्रणिता भालके एवढ्या सक्षम महिला नाहीत. ज्या पद्धतीनं त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जात आहेत, काल देखील त्या ठिकाणी अचानक इथं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, पंढरपूरमध्ये पूर परिस्थिती आली, त्यावेळेला सगळ्यात आधी जर कुठला नेता मैदानात उतरला असेल तर त्या प्रणिता भालके होत्या. म्हणजे ज्या ज्या वेळेला पंढरपूरच्या इथल्या लोकांना, ज्या ज्या वेळेला इथल्या जनतेला अडचण येईल, प्रॉब्लेम येईल, समस्या येईल, इथल्या सर्वसामान्य लोकांवर अन्याय होतोय असं वाटतंय, त्या त्या वेळेला महिला म्हणून जर कोण सगळ्यात आधी पुढे आला असेल तर ते काम प्रणिता भालके यांनी केले. त्यांची भाषणशैली, त्यांचा एखादी विषय मांडण्याची पद्धत, त्यांना सर्वसामान्यांबद्दल असलेली तळमळ, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर उद्याच्या या निवडणुकांमध्ये त्या कुणालाच सहजासहजी हलक्यात जाणार नाहीत, हे मात्र त्या ठिकाणी निश्चितपणाने विरोधकांनाही समजून घ्यावं लागणार आहे. मला खात्री आहे की त्यांच्या नावाची चर्चा झाल्यावरच इथं बऱ्यापैकीचं वातावरण हे गर्भगळीत विरोधकांचं झालेलं असणार आहे, कारण त्यांच्या तोडीची अतिशय खंबीर, अतिशय हुशार, अतिशय मेहनती, सर्वसामान्यांमध्ये मिसळणारी, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारी दुसरी महिला उमेदवार म्हणून उभा करायची कोण, हा प्रश्न त्या ठिकाणी निश्चितपणाने इथल्या जनतेमध्ये असणार आहे, इथल्या राजकीय नेते मंडळीमध्ये असणार आहे. आणि आत्ता जरी फक्त प्रणिता भालकेंपुरतं बोलायचं झालं तरी पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या तोडीस तोड उमेदवार पंढरपूरमध्ये उपलब्ध नाही. आणि हे आपण म्हणायची गरज नाही, हे सोशल मीडियातून दिसतंय, हे प्रणिता भालके यांच्या पाठीमागच्या 5, 10, 15 वर्षाच्या कामातून दिसतंय. आणि त्यामुळं आज तरी एका बाजूला जर प्रणिता भालके मैदानामध्ये नगराध्यक्ष म्हणून उमेदवार असतील तर दुसऱ्या बाजूला तितक्या ताकदीची महिला पंढरपूर शहरामध्ये सध्या तरी राजकीय जीवनामध्ये नाही, हे समजून घ्यावं लागेल. त्यामुळं आजच भालके यांचं पारडं इथं जड आहे. आणि मी म्हणालो तसं इथं काही राजकीय समीकरण असली, काही राजकीय गणित असली, आज भालकेंकडे कुठल्याही संस्था नसल्या तर इथला सर्वसामान्य मतदार हा प्रणिता भालके यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. पंढरपूरमधल्या सर्वसामान्य महिलांना प्रणिता भालके आपल्या घरातल्या वाटतात. ज्या पद्धतीनं त्यांचं भावनिक आणि कामाच्या पद्धतीचं नातं लोकांसोबत आहे, स्वर्गीय भारतनानांनी पंढरपूरमध्ये जे केलं, इथल्या पहिलं सर्वसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहण्याचं काम केलं. प्रसंगी इथले अनेक वादाचे प्रसंग भारतनानांचे अजून देखील वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियामध्ये असतात. ही सगळी जबाबदारी स्वर्गीय नानांची आणि भगीरथ भालके यांना खंबीरपणाने साथ देण्याची भूमिका ही त्या ठिकाणी प्रणिता भालके यांनी ठेवल्यामुळं आज तरी त्यांचं पारडं जड आहे. अर्थात उद्या समीकरण कशा पद्धतीने फिरणार आहेत, मी म्हणालो तसं परिचारक आवताडे काय पद्धतीची भूमिका घेत आहेत, इथं पक्षाच्या पातळीला आघाड्या होत आहेत की इथल्या स्थानिक आघाड्या इथं काम करतायत, कल्याणराव काळे असतील किंवा मग ही बाकीचे जे छोटे छोटे गट आहेत ते कशा पद्धतीने भूमिका घेत आहेत, अभिजित पाटील हा इथला महत्वाचा फॅक्टर या निवडणुकांमध्ये असणार आहे, ते कशा पद्धतीने भूमिका घेत आहेत, या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट इथं होणार आहे का की एका बाजूला विठ्ठल परिवार म्हणून हा संपूर्ण परिवार एकत्रित येणार आहे का मग परिचारक आणि भालके हे मध्येच विधानसभेच्या काळामध्ये एकत्रित आहेत, अशा पद्धतीचा जो अंडर करंट होता तो पुन्हा इथं लाऊड दिसणार आहे. अशा बऱ्याच गोष्टींच्या संदर्भात चर्चा होईल, त्या संदर्भातली वेगवेगळी एक्सप्लेनेशन इथून पुढच्या काळामध्ये नक्की करू. आपण पुन्हा एकदा ज्यावेळेला ह्या निवडणुका त्या ठिकाणी आज आरक्षणाची सोडत जाहीर झाली तर हा पहिला व्हिडिओ मी करतोय, त्यामुळे निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये मी एक्सप्लेनेशनच्या माध्यमातून असणार आहे, मैदानावर असणार आहे, ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण असणार आहे. महाराष्ट्र माझा इथं हे सगळं कव्हर करायचं काम करेल. परंतु तूर्तास तरी तुम्ही जर पंढरपूर शहरातले असाल, तुम्ही जर पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाला जर मतदान करणार असाल तर थोडंसं कमेंट बॉक्समध्ये या आणि प्रणिता भालके तुम्हाला उमेदवार कशा वाटतायत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. का अजून कुणाचं नाव जास्त चर्चेत आहे किंवा अजून दुसरा कुठला उमेदवार तुम्हाला जास्त महत्त्वाचा वाटतो हे प्रेक्षक म्हणून आम्ही तुमची वाट बघतो. धन्यवाद.